हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळची ना सगळी कामं आवरल्यात, फौजी गेल्यात ड्युटीला, सगळे म्हणजे नाश्ता वगैरे झालाय, बाकी झाडू वगैरे मारून घेतला एकदा. आता परत एकदा झाडू मारून छान फरशी वगैरे पुसून घ्यायची, कपडे धुवायचे आहेत, बाकी सगळं. तर चला थोडाफार ना स्वयंपाक करून ठेवते, त्याच्यानंतर बाकीची कामं आवरते. कारण परत ना स्वयंपाक बनवायला लेट झालं ना तर खूपच म्हणजे वेळ होतोय. थोडाफार स्वयंपाक बनवीन. फौजी पण येतात लवकरच, एक साडेबारा एकपर्यंत येत आहेत कधी कधी. तर आधी मी स्वयंपाकच बनवणार आहे. आणि परवा आपण संडेला मार्केटला गेलो होतो ना, तेव्हा मी काही हिरव्या भाज्या आण पण आणल्या होत्या, तर त्या पण मला आता निवडायच्या आहेत, कारण हिरव्या भाज्या जास्त दिवस राहत नाहीत आणि काल पण काही बनवायला झाली नाही. तर चला आज पहिल्यांदा ना भाजी निवडते आणि ती भाजी छान निवडून झाली की मग लगेच आपल्याला फोडणी देता येईल. आणि काल माझ्याकडे टाईम होता पण मी विसरले निवडायला. आता जेव्हा काही भाजी बनवायची बघायला गेलो फ्रीजमध्ये तर दिसली, तर म्हटलं चला आता तिला छान निवडूया आणि बनवूया. आणि हिरव्या पालेभाज्या ना आठवड्यातनं एकदा दोनदा तर खाल्ल्याच पाहिजेत, कारण आपल्या शरीराला खूप गरजेच्या आहे हिरव्या पालेभाज्या. अर्णव कुणाल पण थोडं खायला परेशान करतात, पण मी त्यांना सांगतो की म्हणजे या भाज्या खाल्ल्या पाहिजेत, आपल्या शरीरासाठी खूप छान आहे. तर एकदा दोनदा मी देते त्यांना आठवड्यातनं. आणि जम्मूमध्ये तर ना आपल्याला हिरव्या भाज्या मिळतच नव्हत्या, त्यामुळं तर काय तिथं नाही तीच. पण आता इथं बंगालमध्ये ना हिरव्या पालेभाज्या मिळतात. आपली तांदळीची भाजी म्हणा, पोकळ्याची भाजी म्हणा, ह्या सगळ्या. ही तर मला भाजी तांदळीची भाजी अशी वाटत्या. तुम्हाला मी दाखवतो, मला एकदा नक्की सांगा ह्याचं नाव नक्की तांदळीचीच भाजी आहे का आणखी कोणती, तुमच्या इकडं काय म्हणतात ह्या भाजीला. पण खायला तर खूप टेस्टी आहे, मला तर तांदळीच्या भाजीसारखी वाटते. तर चला आता जास्त वेळ न घेता लागूया आजच्या कामाला. सकाळ सकाळची वेळ आहे तर सकाळ सकाळी थोडी पटपट कामं होत आहेत, तर पटपट आवरून घेतो आणि नंतर बोलतो. करा ब्लॉग कंटिन्यू. बघूया आता माझं सकाळचं आणि दिवसभराचं रुटीन काय काय आहे. जसा जमेल तसा व्हिडिओ घेईन आणि तुमच्यापर्यंत शेअर करीन. चला मग. आणि ही भाजी आणली होती आम्ही. मला तर ही भाजी तांदळीचीच वाटते. इथली लोक ह्याला वेगळं नावानं बोलतायत, पण चला त्यांच्या लँग्वेजमध्ये ते बोलत असतील, पण मला तर ही तांदळीचीच भाजी वाटते. तुम्हाला कोणती वाटते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलाय, तो पण बघा नक्की. चला तर आता हिला छान निवडून घेते. आणि चला वेळ लागेल थोडा भाजी निवडायला, पण आज ही भाजी निवडते आणि बनवते, कारण हिरव्या भाज्यांचं कसं असतं, निवडणं नाही निवडलं ना तर त्या खराब होऊन जात आहेत. आणि टाईम होतं माझ्याकडं काल, तरी पण विसरून गेली. आणि आता मी हिला निवडून मग बनवेन. आणि खूप दिवस झालं मला विचारायचं होतं की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता, कोणत्या गावातून बघता, कारण मला पण कळायला पाहिजे ना माझे व्हिडिओ कुठंपर्यंत जातात आणि कोण कोण बघते. तर नक्की सांगा तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये. आणि बाकी काही तुम्हाला माझ्याविषयी जाणून घ्यायचं असेल, काही प्रश्न असतील ते पण तुम्ही विचारा. मी लवकरच ना क्वेश्चन आन्सर असा व्हिडिओ एक बनवीन आणि तुमचे काही क्वेश्चन असतील त्याचे मी उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करीन.
कारण आता माझी यूट्यूब फॅमिली पण खूप मोठी झाली आहे. ह्याच्या आधी पण मी एक व्हिडिओ घेतला, पण तेव्हा आपली फॅमिली खूप छोटी होती. आता जे नवीन आले आहेत ना, त्यांना माझ्याविषयी काही जाणून घ्यायचं असेल, त्यांना काही माहिती पाहिजे असेल तर मी नक्की सांगेन. तुम्ही नक्की कमेंटमध्ये प्रश्न करा. आणि चला आता आपली भाजी वगैरे बघा छान निवडून झाली आणि एक दोडका होता तर त्याला पण आता मस्त आज मी भरला डो दोडक्याची भाजी बनवणार आहे. मुलं कसं मसाला जास्त खातात, दोडका कमीच खात आहेत.
माझं नॉर्मल ठेव की जरा वाटीत.
तर आता इथं चाललंय बघा माझं मस्त मसाला वगैरे बनवला. आणि आज तुम्हाला मी दोडक्याच्या मस म्हणजे भरली दोडके कशी भाजी बनवायची त्याची ना रेसिपी पण थोडक्यात सांगते. आपलं खोबरं घ्यायचं, थोडंसं जिरं, थोडंसं तीळ, लसूण आणि शेंगदाणे हे सगळं आपलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे टाकायचं आणि मस्त आपलं हे मसाला ना तेल थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं. थोडं धणा पावडर असेल ते ते पण टाकून घ्या, आणखी थोडी जास्त म्हणजे टेस्ट येते त्याला. तर मी आता इथं बघा छान आता भरत आहे दोडकं. त्याच्यानंतर भाजी पण मला बनवायची होती. चला तर आता पटपट आवरते, करा ब्लॉग कंटिन्यू. मी चला आता आता ना थोडी भाजी वगैरे फोडणी टाकल्या आणि अकरा वाजल्यात. अर्णव कुणाला ह्यावेळेस ना मी काहीतरी फळ देतोय, कारण गरमी खूप आहे ना, तर एखादं फळ द्यावं लागतंय. तर चला आता आपल्याकडे बनानाच आहे तर मी बनानाच देते. तर हे बघा परवा मार्केटमधून आणले होते, तर चला बनानाच देऊया. आणि गरमीच्या दिवसात ना केळी खूप छान असते मुलांसाठी, तर रोज त्यांना कधी केळी कधी पेरू चिक्कू जे फळ असेल ना मी ते देते. आंबे पण आहेत, पण आंबे रस वगैरे बनवीन आणि केळी वगैरे आहे ना ते त्यांना खायसाठी देईल. चला एका साईडला स्वयंपाक पण चालू आहे, एका साईडला मशीन पण लावल्या. सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत, मुलांना टाईम टू टाईम खाणं पिणं पण गरजेचं आहे, कारण आपण नाही दिलं तर ते खाणार पण नाहीत. आहेत घरी ना तोपर्यंत व्यवस्थित सगळ्या गोष्टी त्यांना देते मी. तर चला आता मी पण खाऊन घेते आणि मुलांना पण खायला देते. आणि चला थोड्या वेळ आमचा फ्रूटचा ब्रेक झाला. अकरा वाजता मी त्यांना म्हणजे फ्रूट काही ना काहीतरी देतो, कारण सकाळी ते नाश्ता करतात. आता जेवण वगैरे बनायला पण वेळ जातो आणि बारा साडेबारा वाजता मुलं जेवण करतात, तर तोपर्यंत मध्ये आधी एखादं फ्रूट द्यायला पाहिजे. आणि आता इथे चाललंय माझं कणिक वगैरे मळून घ्यायचं. कणिक पण ना मळून घेतली तर छान आपलं पीठ भिजतंय थोडा वेळ. त्याच्यानंतर मला कपडे वगैरे सुकवायचे आहेत, बाकी फरशी वगैरे पण पुसायचे आहे. तोपर्यंत आपलं पीठ वगैरे छान भिजेल. आणि या दोडक्याची रेसिपी आहे ना, तुम्ही पण नक्की बनवा, साधी सोपी आहे पण खायला खूप टेस्टी. आणि चला मी पण आता भाजी वगैरे फोडणी टाकली, दोडक्याची भाजी पण एका साईडला आणि तांदळीची भाजी तर एका साईडला ते पण शिजते. आणि असंच माझं मॉर्निंग रुटीन सुरू आहे. जोपर्यंत आता मुलं वगैरे घरी आहेत ना तोपर्यंत असं रुटीन आहे. आता अर्णव कुणाल लवकरच स्कूलला जातील, परत वेगळं रुटीन सुरू होईल. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता ना संध्याकाळची वेळ आहे, मला अर्णव कुणालला पार्कला घेऊन जायचं होतं, त्यामुळे मी पण आवरलं. कपडे फक्त राहिले होते फोल्ड करायची. चला आता कपडे वगैरे पण फोल्ड करून घेतो. आणि कधी कधी ऊन पण येते, कधी पाऊस येतोय. थोडा वेळ ऊन पडलं होतं तर म्हटलं चला कपडे वगैरे सुकवून घेऊया. हलकं जरी ऊन लागलं ना कपड्यांना एकदम कपडे फ्रेश होत आहेत. तर मी बाहेरच त्यांना घातले होते सुकायला. बाहेर बघा आभाळ पण आलं होतं, पाऊस येतोय की काय असं झालंय. तर बाहेर पण छान असं गार वारं सुटलंय.
तर चला आता मी कपडे वगैरे फोल्ड करून घेते, त्याच्यानंतर बोलते. आणि मस्त इथं बाहेर ना टेरेसवरती पण वारं सुटलं होतं, तर मी बाहेरच बसून आता कपडे वगैरे फोल्ड करतोय. तुम्हाला एक दिवस मी आपलं टेरेस पण दाखवणार आहे, पण टेरेसवरती ना खूप अशा काही गोष्टी आहेत त्या अजून म्हणजे जमा करायच्या आहेत. ज्या काही चेअर वगैरे आहे तुटलेल्या वगैरे, टेबल वगैरे आहे, म्हणजे जे खराब वगैरे आहे ना वस्तू त्या इथं ठेवल्यात. ज्या आपल्या क्वार्टरमध्ये पहिले राहत होते ना त्यांच्या म्हणजे आहेत काय काय साहित्य, टी व्ही वगैरे पण त्यांनी तो खराब झाला आहे म्हणून ठेवला आहे. तो आपल्याला फेकायचं, सगळं टेरेस क्लीन करायचं एक दिवस फौजींना टाईम भेटल्यावर बघूया, तेव्हा छान तुम्हाला मी टेरेस कसं आहे ते दाखवीन. आता एवढं ती ठीक नाही ना, त्यामुळे दाखवायला पण नको वाटते. तर सगळीकडे पसाराच पसारा, एका साईडला अर्णव कुणाल खेळत आहेत. आणि आता इथं संध्याकाळची वेळ आहे. मी ना अर्णव कुणाला थोडं पार्कमध्ये घेऊन म्हणजे जाऊन आली, थोडं ते खेळले मुलं, पण पार्कमध्ये पाऊस पडल्यामुळं सगळीकडं वल्लं झालं होतं, पाणीच पाणी, त्यामुळे जास्त वेळ काय आम्ही पार्कमध्ये बसलो नाही. आणि आता इथं बघा त्या मराठीत आहेत ना माझी मैत्रीण, त्यांची मुलगी आहे, ती आली होती खेळायला बॅडमिंटन. तर तिचं आणि माझं छान इथं बॅडमिंटन खेळायचं चालू होतं. आणि चला तर अशा प्रकारे होतं माझं आजचं दिवसभराचं रुटीन, थोडंफार मी शेअर केले. आणि व्हिडिओ थोडे छोटे होत आहेत कारण कधी कधी टाईम भेटते नाही भेटते, जेवढा टाईम भेटते तेवढा मी व्हिडिओ घेते आणि तुमच्यापर्यंत शेअर करतोय. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.